आई तुला येतं घ्यायला बाबा.
असं काय आगाऊपणा नसतो करायचा.
बाप कुठे घेऊन चाललाय? कुठून जाते?
काय खाते लाडू?
फोन बघ.
फुन्नी भात आहे का ती?
वरण भात.
बर, कसे झाले?
बरं. आता बरोबर.
टेस्ट कशी झाली वरण भाताची बाळा? दादाला विचारू. तुला आवडलं का वरण भात? छान आहे. हां, पोट भरून खावा. सगळ्यांना बोलव या भात खायला म्हणाव. <laughs> कोण बनवलंय?
मी.
बाई ग, वरण भात कोण बनवलं?
मम्मी ना. मम्मी.
कुणाची? ही मम्मी. तुला मम्मी आवडते का पप्पा? कोण आवडते? ती बघ ना, वरणामध्ये ते पाणी एका साईडला आले ना, ते दाखवतोय मला तीनदा तीनदा. ही काय दिले पाणी म्हणून आगाव कुठला. दादाला अभ्यास करू दे ना, दादाच उद्या एक्झाम आहे. तू काय करतोय लाडू? अभ्यास करतो? शाळेत जातो का तू? शाळेत जातो का? अरे बापरे, गप ना, अभ्यास करू दे. <laughs> सॉरी सॉरी, डिस्टर्ब केले बाळाला, सॉरी. हा चलो, बघा ना, बुक पण उलट पकडलंय आणि अभ्यास करू दे. <laughs> दादा
एखादी बोर आहे. शाजी पोरग.
थर्टी फोर आहे, थर्टी फोर आहे सांगतोय तो. करा करा अगोदर अभ्यास सरळ, बुक सरळ तरी पकडा की, उलट पकडून अभ्यास करतेत का? गबश की अभ्यास करू दे. <laughs> सम
हे बघ, मी हे बी करते.
<laughs> आय ग. सगळ्यात अगोदर देवपूजा करून घेतली आणि दिवा अगरबत्ती आणखीन लावायची बाकी आहे, तोपर्यंत अगोदर रांगोळी काढून घेते. तर ही अगोदर सात आणि दोन्हीच्या मध्ये टिपके देत असं चारपर्यंत यायचं, सात परत सहा परत पाच आणि परत चार, आणि त्यानंतर हे षटकोनी कलरचं फुल तयार होतं. तर ह्याला पाच सहा प्रकारे आपण ही रांगोळी काढू शकतो. तर हळूहळू हे सगळे प्रकार मी तुम्हाला दाखवेन. पहिलेही आपल्या चॅनलवरती ही रांगोळी मी दाखवलेली आहे, पण त्याला ब बरेच वर्ष झालेत. तर लहान असताना ना हे माझी सगळ्यात आवडती रांगोळी होती आणि ह्याच्यात कलर जितकं छान असं वेगळं वेगळं भरल ना तेवढी ही रांगोळी म्हणजे आज काढली आणि उद्या जरी काढली हेच टिपके देऊन तर वाटणारसुद्धा नाही की कालच काढलेली आज काढले. इतक्या छान प्रकारे ही रांगोळी आपण काढू शकतो. आणि मला तर ही रांगोळी खरंच लहान असताना खूप आवडायची. एकदम सोपी. दररोज सडा रांगोळी केलं ना गावाकडे म्हणजे माहेरच्या घरी, तर हे पटकन रांगोळी काढायची, आई काढायची, दीदी, मी. आणि हे बघा मी आज आज अशा पद्धतीनं काढले, तर पुढच्या वेळेस तुम्हाला नक्कीच वेगळ्या पद्धतीने दाखवेन.
कोजागिरी पौर्णिमा तर साजरी केली, त्यानंतर समर्थाची तब्येत थोडीशी बरी नव्हती आणि त्याला.
आणि छान अशी आपली देवपूजा रांगोळी तयार आहे. घाई गडबडमध्येच इथे इडली बनवायचं केलं मी, बेसनची इडली. खरं तर हे पीठ मी बेसन पोळी बनवण्यासाठी भिजवलं होतं, पण समर्थला ना बेसन इडली खूप आवडते आणि त्याच्यामध्ये तेल कसलंच जात नाही, त्यामुळं म्हणलं चला मग खूप दिवस झालं बनवली नाही आणि त्याची तब्येत पण बरी नाही, काहीतरी त्याला चटकमटक खावं असं वाटतंय, तर चला बनवूया. आणि मी सुद्धा तुम्हाला लाल वाटीच्या पलीकडे इनोचं पॉकेट दिसतंय, घेतलं खरं, पण मी घाईघाईमध्ये मीठ टाकलं आणि इनो टाकायचं विसरले आणि चांगली वाफरल्यानंतर माझ्या लक्षात आलं. मग नंतर मी इनोचं काही करू शकत नव्हते. मग काय केली, काढली इडली, फुगलीच नव्हती कसलीच, कारण मी एक ताससुद्धा भिजवलं नव्हतं, दहा मिनिटच पीठ भिजलं होतं. मग काय नंतर तेलामध्ये टाकलं आणि तळून काढलं.
इडलीची तर ना पहिल्यांदा गडबड झाली या पोरांच्या नादात. चला चला चला, आता ट्युशनचं टायमिंग झालंय, दादाला सोडायला चाललोय, डोक्याला लागतं. हा चल बाहेर बाहेर चल, समोर समोर लॉक लावतो.
दिवाळीच्या खरेदीला सुरुवात केली तर मी इथं थोडंसं ब्लाऊज हे बघण्यासाठी गेलते मला ननंदबाईसाठी.
लाडू लाडू भाऊ भाऊ आणि लाडू फिरायला आलोय बाहेर. दादाचे बॅग घेतले, दादा खेळतोय आणि आम्ही इथं चालायला आलोय, वॉकिंग करायला. बापरे बापले.
खोबऱ्याची आमटी बनवत आहे लोखंडाच्या कढईमध्ये. तर तेलामध्ये अद्रक, लसूण, खोबरं आणि टोमॅटो, जिरे, मोहरी सगळं टाकून छान अशी फोडणी तळून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर थोडंसं पाणी टाकायचं, म्हणजे फोडणी जळू नये म्हणून. आणि त्यामध्ये आपले घरगुती मसाले टाकायचे, बाहेरलं काही वापरायचं नाही. म्हणजे छान अशी जशी झणझणीत पाहिजे ना तशी. आपला जो काळा मसाला असतो ना त्याच्यामध्ये सगळे ऑलरेडी मसाले असतात, त्यामुळे ही खूप चवीला छान लागते. आणि आपली तिकडं आमटी शिजते तोपर्यंत तिथं छान अशी दिवा अगरबत्ती करून घेतली संध्याकाळची.
संध्याकाळची दिवा अगरबत्ती केलेली आहे.
आणि लाडूने रांगोळी ठेवली आहे संध्याकाळपर्यंत. हे बघा आपली मस्त अशी झणझणीत आमटी. आणि आहोंसाठी थोडीशी शेवयाची खीर बनवते मी या ठिकाणी. तर काल ते आपलं दूध प्यायला नव्हते ना याचं पौर्णिमेचं कोजागिरी, तर त्यांच्यासाठी खीर आणि असं जेवणाचं ताट केलं.
समोर थांब ना,
आणि पप्पाची तब्येत बरी नव्हती, त्यामुळे मी आणि Samarth गेलो आणि पप्पासाठी गोळ्या घेऊन आलो. परत त्यांच्यासाठी विक्स गोळ्या, सगळं औषध गोळ्या सगळं घेऊन मी आणि Samarth घेऊन आलो.
चला चला.
तो ते जेवण करतायत तोपर्यंत लाडू आणि पप्पा घरात आहेत.
आहोंची तब्येत खराब आहे, त्यासाठी गोळ्या घेऊन आले.
तर आम्ही वापस आलो तरीसुद्धा ते जेवण केले नव्हते, कारण त्यांना भूकच असं जेवावंसं वाटत नव्हतं. आणि ही आहे दुसऱ्या दुसरी दिवस म्हणजे आजचा. आणि सकाळी Samarth स्कूलला गेला, पप्पा गावाकडे गेले. आणि छान अशी इथं मी देवपूजा करून घेते आहे, रांगोळी हे काढते. तर आज माझी पण तब्येत बरी नाही, म्हणजे मूडच नव्हता, नुसतं झोपून राहावं वाटत होतं. पण देवपूजा तर केलीच पाहिजे ना, स्वयंपाक तर सकाळीच झाला होता.
आजची आपली देवपूजा आणि रांगोळी.
मग देवपूजा केली, खाली जाऊन फुलं घेऊन आले, छान अशी रांगोळी काढली आणि असा गेला आजची.